सोन्याचे दागिने एकदम छान स्वच्छ कसे करायचे तर ते तुम्ही नक्की अशा पद्धतीने साफ करू शकता.
चला, अरे बापरे, पडेल.
हार्मोनल चेंजेस तर एक गोष्ट आहे, काहींच्या मध्ये जेनेटिक असतं आणि फरक पडतो, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे.
त्यांचे नवरे बाहेर गेले की फक्त मॅगी किंवा फोडणीचा भात, पुलाव, म्हणजे असं पटकन काहीतरी होईल आणि आपलं भागेल असं <laughs> करणाऱ्या बऱ्याच जण असतील. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी आता खूप जास्त उशीर झालाय, जास्त म्हणजे हा अजिबातच सकाळ नाहीये, <laughs> दुपारचे दीड वाजायला आलेत आणि अजून माझं काहीही जेवण नाही झालेलं. फक्त आम्ही आज खूप जास्त उठायला उशीर झाला, साडे दहा वाजले असतील आम्हाला उठायला. सो एवढा उशीर झाल्यामुळं फक्त आवरलं आणि शर्वीला भूक लागेल पुन्हा म्हणून मग त्याच्यासाठी थोडासा हेवी नाश्ता बनवलेला, उपमा बनवलेला. सो ते झालं खाऊन आणि आता म्हणलं जेवणाच्या तयारीला लागावं. तर स्वप्नील दोन दिवस घरी नाहीयेत, तर ते गावी गेलेत, गावी म्हणजे मुंबईला गेलेत. सो म्हणलं ते पण नाहीयेत तर जास्त जेवण काही करायचं नाहीये. आणि आणि असंही ज्यावेळेला ते नसतील त्यावेळेला माझा स्वयंपाक म्हणजे फक्त फोडणीचा भात, डाळ भात किंवा भाजी भाजी भाकरी असं थोडंसंच असतं, कारण फारसं काही करावं लागत नाही. स्वप्नील आहेत ते मुंबईला जायच्या आधीच त्यांनी बरंचसं सामान मला आणून दिलेलं होतं. जसं की मला म्हणजे डीमार्टमध्ये मला जायची गरजच नाही, घरातून बाहेर जास्त पडण्याची गरज पडू नये, सर्व अवेलेबल असावं मला बाहेर, कारण शर्विल अजून लहान आहे तर त्याला घेऊन बाहेर जायचं आणि वस्तू सामान आणणं त्याचं ओझं, तर हे सगळं शक्य नाही होत. सो असं की त्यांनी सगळंच आणून ठेवलेलं आहे. तर आता हे ताक पण आणलेलं, म्हणलं कढी पण करावी पिण्यासाठी, गरमीचे दिवस आहे तर ताक सतत लागतं मला, तर कढी पण करणार आणि हिरव्या मुगाची खिचडी. काय झालं? चला चला चल, येते येते येते, थांब थांब थांब, मी सांडेल, कट केलंय मी. हा चल चल. झालं, त्याला गाणी बदलून द्यायची होती त्याच्यामुळे तो रडत होता. आता एका साईडला मी कढी बनवते. हे पण आता मी एवढा उशीर झालाय की मी फारसं काही करत बसणार नाहीये, म्हणजे अगदी फटाफट जे आवरणार आहे ना अशा गोष्टी करणार आहे. आणि हिरव्या मुगाची म्हणजे जी खिचडी बनवणार आहे ना ती सुद्धा मी तांदूळ डाळ अशी वेगळी शिजवायचं आणि परत तडका द्यायचा या गोष्टी करणारच नाहीये. परत इव्हिनिंगला आमच्या बिल्डिंगमध्येच इथे एक जणाचा वाढदिवस आहे, लहान मुलाचा, तर वाढदिवसालाही जायचंय संध्याकाळी. आणि मी आता थोड्या वेळापूर्वी लसूण लसूण पण चेचून ठेवलाय, कढीपत्ता पण स्वच्छ धुवून का पानं काढून ठेवलेत आणि मिरच्या सुद्धा कट करून ठेवलेत. मग फोडणीला मी आता सध्या तेवढंच देणार आहे. तर मी वेगवेगळ्या दो दोन तीन पद्धतीने बनवते कढी, पण आता ही घाई जेव्हा असते ना तेव्हा मी अगदी साधे सिंपल झटपट फोडणी देते, फारसं त्याला वाटण वगैरे करत नाही. कधी कधी मी वाटण घालून कढी बनवते. आणि त्यात असं की आज माझ्याकडे कोथिंबीर पण नाहीये, सो म्हणलं ठीक आहे ना, जुगाड पण नाही करतायत कोथिंबीरीचा काही. ताकामध्ये ना मी थोडीशी थोडंसं बेसन पीठ मिक्स करून घेतलंय, म्हणजे ना थोडंसं त्याला दाटसरपणा येतो. तुमच्यापैकी पण माझ्यासारख्या अशा असतील घरी मुली ज्या असे त्यांचे नवरे बाहेर गेले की फक्त मॅगी किंवा फोडणीचा भात पुलाव म्हणजे असं पटकन काहीतरी होईल आणि आपलं भागेल असं <laughs> करणाऱ्या बऱ्याच जण असतील. तर मी पण काही वेगळी नाहीये, मला पण एकटीसाठी जास्त म्हणजे पूर्ण स्वयंपाक करण्याचा कंटाळा म्हणा किंवा ते शक्य पण होत नाही. आणि आता Sharvil तुम्ही आताच बघितलं, तो असा मध्ये येऊन सतत मला काही ना काहीतरी डिस्टर्ब करत असतो, तर ते नाही होत शक्य. इकडे कढी शिजेल तो पण मी फोडणीला देते. तर मी ते तांदूळ आणि हिरव्या मुगाची डाळ म्हणजे ज्याला ती सालवाली जी डाळ असते ना ती वाली, कारण साल असलेल्या डाळीला चव खूप लागते, छान छान लागते ती. याचं वाटण मला बनवावं लागेल. वाटण म्हणजे मी चेचून घेतलं तर चालेल, पण आता तर त्यापूर्वी मला एक काम करायचं आहे, मला मसूरची डाळ बारीक करून घ्यायची आहे. त्या स्वप्नील जर घरात नसतील ना आणि किंवा असतील आणि त्यांचं ऑफिसचा कॉल चालू असेल किंवा ऑफिसचं काम चालू असेल तर मला Sharvilला मोबाईल द्यावाच लागतोय. तर मला पर्सनली हे नाही आवडत फारसं की सतत मोबाईल, पण सतत नाही देत, मी त्याच्यासोबतच खेळत बसते किंवा असा कंटिन्यू ब्लॉग शूट करणं पण कठीण होऊन जातात आणि होत पण नाही कधी कधी, कधी कधी नाही, खूप वेळा होतच नाही कंटिन्यू शूट करणं. मध्येच तो येतो, मला त्रास देतो, मग मी जाऊन त्याला घेते, त्याला शांत करते, थोडासा खेळत बसते आणि थोडासा टाइमपास करून मग पुन्हा माझ्या कामाला येते. तर हे असं सतत चालूच असतं. पण असं आहे की dailyvlog जरी असेल तरी आपण घरात खूप गोष्टी दिवसभरात होत असतात. असं नाही होऊ शकत की त्या दहा मिनिटामध्ये आपण पूर्ण दिवसाचं दाखवू शकू किंवा काय काय होतंय हे असं दाखवू शकू. तर मी कंपल्सरी तूप तूप असतंच याच्यामध्ये.
तेल तेल थोडंसंच घातलंय मी आणि तूप थोडं जास्त, दोन दोन तीन चमचे घातले. त्याच्यामध्ये जे आपण हिरवी मिरची आणि आल्याचं जे वाटण बनवलेलं ते, तर जिऱ्याची फोडणी देऊन ते वाटण घालायचं आणि वरून थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकायची, फोडणी द्यायची चांगली. आणि नंतर मी एक छोटासा टोमॅटो घेतला, तो बारीक कट करून टाकला. आता इथे याच स्टेजला ना मी थोडंसं मीठ पण टाकून घेते, म्हणजे टोमॅटो थोडासा मऊ होईल, शिजेल. आणि त्यानंतर मग आपल्याला तांदूळ घालायचे. ना खूप छान परतायचं, कारण जेव्हा असं एकदम छान त्या तुपामध्ये आपण परततो ना, कोणताही भात असेल किंवा असं भाज्या, त्यावेळेला त्याचा तो तुपाचा फ्लेवर खूप छान येतो. ना थोडंसं तेलामध्ये परतून होत आहे तोपर्यंत मी एका साईडला पाणी पण गरम करायला ठेवलंय, म्हणजे मला त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं ना थोडं लवकर पण शिजेल, शिट्ट्या फास्ट मध्ये होतील. तर त्यासाठी हे घे पाणी पी.
तर आता इथे आपली कढी तयार आहे. हे एक दाखवते तुम्हाला. तर हे माझे इयरिंग आहेत, छोटेसे आहेत कानातले, तर त्याच्यावरती थोडीशी धूळ साचलेली, तर मी धूळ साचलेली म्हणून मी बरेच दिवस का काढून ठेवले, पण मला कानात घालायचं झालंच नाही, कारण मला ते स्वच्छ करायचे होते. फायनली मला आज वेळ भेटला. तर आज मी सकाळीच उठल्यानंतर ना त्याला एकदम कडक पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडासा निरमा, ज्याने आपण कपडे धुतो ते, थोडासा घातला आणि गरम पाण्यामध्ये याला असं सोडून दिलेलं होतं. तर बघा तुम्ही किती स्वच्छ निघाले ते, अतिशय स्वच्छ निघतात असं जर तुम्ही केले ना. हे बघा एकदम चमकतायत. तर जर कोणाला अशी ही ट्रिक माहिती नसेल की सोन्याचे दागिने एकदम छान स्वच्छ कसे करायचे, तर ते तुम्ही नक्की अशा पद्धतीने साफ करू शकता. तर याने तुमचे इयरिंग जे काही असेल, मंगळसूत्र जे काही सोन्याचा दागिना असेल तो स्वच्छ होणार शंभर टक्के. तर हे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
मी तुम्हाला मगाशी म्हणलं की मी मसूरच्या डाळीचं पीठ बनवलेलं, तर ते का का बनवलं तर मी ते आत्ता तुम्हाला सांगते. तर चेहऱ्यावर ना माझे आधीही थोडेसे ब्लॅक म्हणजे pigmentation म्हणतो ना आपण, असं थोडंसं चेहऱ्यामध्ये काळपटपणा वगैरे आलाय. तर आणि नंतर ना Sharvil झाल्यानंतर तर हार्मोनल चेंजेसमुळे तर एवढा हे झालं की स्किन माझी आधी होती तशी नाही राहिलेली, म्हणजे आधी खूप छान होती, पण नंतर असं होतं की बाळ होतं, तुमची लाईफस्टाईल बदलते, तुमच्या झोपेच्या वेळा बदलतात, सगळं बदलतं, खाणं पिण्यापासून झोपणं उठणं सगळ्या गोष्टी चेंज होतात. आणि असं नाही होत की तुम्ही एकदा झोपला की आठ आठ नऊ नऊ तास कंटिन्यू झोपता, नाही. तर लहान बाळ असेल तर सगळ्यांना माहिती असेल की दीड ते दोन तास, मॅक्सिमम दोन तास, तर दोन तासापेक्षा जास्त वेळ तुम्ही कंटिन्यू झोपू शकत नाही, कारण लहान बाळ हे सतत उठत असतं. तर या सर्व ज्या गोष्टी असतात आपल्या चेंजेस होतात, तर त्याच्यामुळे स्किन खराब होते. तर हे जे आहे मसूरच्या डाळीचं पीठ मी आधीही वापरत होते, म्हणजे शर्विलचा जन्म व्हायच्या आधीही वापरत होते. आणि नंतर मग त्याचा जन्म झाल्यानंतर मला फारसं काय असं यूज करता आलं नाही, तर म्हणलं <laughs> तर मग आता म्हणलं ठीक आहे, आता थोडासा वेळ होता तर मी पीठ तयार केलं. मी बेसन पीठही वापरते आणि ते कसं वापरते तेही सांगते तुम्हाला. तर हे जे आहे मसूरच्या डाळीचं पीठ, तर हे मी शक्यतो एक चमचा किंवा जेवढं आपल्या चेहऱ्याला लागेल, कारण मी चेहऱ्याबरोबर गळ्याला, हाताला सुद्धा लावते, हाताला इव्हन पायाला सुद्धा लावते, हे पण आणि बेसनचं पीठ दोन्हीही. तर हे जे आहे याच्यामध्ये एक चमचा जरी मसूरच्या डाळीचं पीठ जेवढं तुम्हाला गरजेचं आहे तेवढं, आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध. तर शक्यतो कच्चं दूध वापरतात, पण असं होतं की आपल्याकडे असं नाही होत की प्रत्येक वेळेला कच्चं दूध अवेलेबल असेल, तर मी गरम केलेलं असेल, म्हणजे थंड गरम करून जे थंड झालेलं दूध असतं ते जरी वापरलं तरी चालेल, तर मी ते वापरते. आणि त्याचा मी एक मास्क म्हणजे असं पूर्णपणे स्किनला, इथे चेहऱ्याला, गळ्याला, हाताला, जे जे आपले ओपन जो एरिया आहे हाताचा, पायाचा, तिथे सगळीकडे लावते. थोडा वेळ हे करते, सुकण्यासाठी ठेवते, फारसं सुकवत नाही. त्याच्यानंतर ते रब करते, असं मसाज करते त्याला, स्किनला जिथे जिथे आहे पीठ लावलेलं आहे त्या ठिकाणी मसाज करते. तर त्यामुळे काय होतं, तर हे पिगमेंटेशन आहे ना बऱ्यापैकी जाण्यासाठी मदत होते. आणि जे बेसन पीठ आहे तर ते मी दोन प्रकारे वापरते. जर बेसन पीठ वापरायचं असेल तर सकाळी आंघोळीच्या आधी मी शक्यतो यूज केला तर तशा पद्धतीनं करते की बेसन पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि थोडीशी हळद, हळद तर कंपल्सरी घालावीच, कारण अँटीसेप्टिक पण आहे आणि हळदीचे फायदे तुम्हाला माहितीच आहेत, स्किनसाठी खूप गोष्टीसाठी गुणकारी आहे हळद. आणि पिगमेंटेशन वगैरे पण कमी होण्यासाठी, डार्क डार्क स्पॉट जे आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते. तर तेही मी हळद घालते, दूध घालते आणि बेसन पीठ मग खूप छान असं एकजीव करायचं आणि त्याचा असा फेस मास्क लावल्यासारखं पूर्ण चेहऱ्याला लावायचं. तेही थोडंसं ड्राय करू देते, अगदी फार नाही, कारण खूप जास्त सुकलं ना तर ते असं तुम्ही काढताना असं ते डार्क सुक जास्त सुकल्यानंतर एक गोष्ट होते की जी तुमच्या चेहऱ्यावरती वगैरे बारीक लव असते, सगळ्यांच्या चेहऱ्यावर असते लव, असं काही हे नाही, तर ती निघू शकते. तर तुम्ही ठेवू शकता, अदरवाईज तुम्ही मसाज करून करून असं ते रब करून स्किनवरचं जे असेल बेसन पीठ ते काढायचं आणि चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवून काढायचा, झालं. त्याच्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता. मी शक्यतो सनस्क्रीनच लावते, कारण डेली रुटीन माझं असंच असतं की आंघोळ केल्यानंतर चेहऱ्याला सनस्क्रीन लावायचं. कुठेही म्हणजे बाहेर जरी मी नाही गेले तरी घरामध्ये मी सनस्क्रीन लावते आणि रोज रोजच लावते. तर ती ती एक पद्धत झाली बेसन पिठाची. आणि दुसरी जी आहे त्याच्यामध्ये मी दही मिक्स करते. फक्त दुधाऐवजी दही वापरायचं आणि थोडंसं थोडीशी हळद, बस. त्याचा एक पॅक बनवायचा आणि तो लावायचा चेहऱ्याला, झालं. आणि ते झाल्यानंतर सुद्धा मग मी सनस्क्रीन तर लावते आणि कधी कधी ॲलोवेरा जेल पण वापरते. तर मी ॲलोवेरा जेल विकत तुम्हाला कोणतंही भेटू शकेल, तर मी आता नाव नाही सांगत, माझ्याकडे आहे. तर तुम्ही कोणतंही पतंजलीचं वगैरे वापरू शकता किंवा कोणतंही वापरू शकता. अगदी रेडीमेड आता कोरफड घरातच आहे, म्हणजे माझ्याकडे तर घरातच आहे, तर तुम्ही त्याचं सिंपल लावलं तरीही चालेल, त्याचं स्किनला खूप चांगला फायदा होतो. तर मी स्वतः माझ्या चेहऱ्याची खूप दिवस झालं काळजी नाही घेतली, तर म्हटलं चला थोडंसं चेहऱ्याची काळजी घ्यायला सुरुवात करूया, कारण असं झालं की एवढे दिवस लक्ष राहत नाहीये स्वतःकडे, लक्ष द्यायला वेळच नाहीये. आणि आता स्वप्नील नाहीये दोन दिवस, सो मला असं होतं की काम जेवणातून थोडीशी सुट्टी, म्हणजे जास्त जेवण नाही करावं लागत, थोडासा वेळ भेटतो, तर त्यामध्ये स्वतःसाठी मग हे मला करायचं होतं ते मी केलेलं आहे. बेसन पीठ ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. तर मी पुढे एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच, नेक्स्ट ब्लॉगमध्येच दाखवेन हे मी कसा मास्क त्याचा बनवते, पॅक बनवते आणि चेहऱ्याला लावते. तर असं असं आपल्याकडे नाही होत, म्हणजे बऱ्याच जणांचा असा समज असतो की पी हळद आणि हो गोरी, तर असं नाही होत. तर सर्वात आधी गोरं काळं सावळं आपले स्किन टोन वेगवेगळे असतात आणि असं कधीच कोणाला असं बोलू पण नाही की कलरवरून, मला ते पटतच नाही कलरवरून कोणाला बोललेलं. पण असं होतं, जशी तुमची स्किन आहे, रंग कोणताही असू द्या, फक्त तुमची स्किन हेल्दी असणं जास्त गरजेचं आहे. ती चांगली तजेलदार जसं बोलतो म्हणजे टवटवीत अशी छान असली पाहिजे, अशी सुरकुत्या कोमेजलेली असू नये. तर सगळ्यात महत्त्वाचं तर हॅपीनेस, आनंदी असल्या तर तुमची स्किन छानच दिसते. आणि दुसऱ्या ज्या गोष्टी मी बोलले की जसं हार्मोनल चेंजेस होतात,
हार्मोनल चेंजेस तर एक गोष्ट आहे, काहींच्यामध्ये जेनेटिक असतं, कारण जेनेटिकली एखाद्या मुलीची आईवडिलांची स्किन जर त्या पद्धतीची असेल तर तेच जेनेटिकली तिच्यामध्ये सुद्धा गुण येतात, म्हणजे इव्हन मुलांच्यातही येतात. तर तोही असतो. वातावरणाचा सुद्धा परिणाम असू शकतो, कारण वातावरणाने सुद्धा हे होतं. प्लस आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी, आपण आत्ता हेल्दी फूड नाही खात. मोस्ट ऑफ the time आपण असं असतं की आपण बाहेरचे पदार्थ खातो आणि सर्वात महत्त्वाचं आपण तेलकट फार जास्त खातो, म्हणजे हल्लीच्या मसालेदार तेलकट जे बोलतो अशा पद्धतीचे पदार्थ जास्त खातो, तर त्याचा पूर्ण इफेक्ट जो असतो तो आपल्या स्किनवर येतो. माझा असंच झालेलं आहे. माझ्या आत्ता खाण्यापिण्याच्या सवयी वगैरे सगळ्या बदललेल्या आहेत. आणि असं होतं की भूक लागली, चला काहीतरी, मग स्वप्नील कुठे बाहेर गेले चला वडापाव आणला किंवा काही असं बाहेरचं, तर अशा पद्धतीनं थोडंसं खाणंपिणं बदललं तरीसुद्धा त्याचा स्किनवरती इफेक्ट होतो. तर या गोष्टींनी मला माहीत नाही तुम्हाला किती फरक पडेल, मला फरक पडतो, कारण मी हे वर्षानुवर्षे लावत आले. फक्त आत्ता मला वेळ नाहीये म्हणून मी हे करत नाहीये, अदरवाईज मला डेली रुटीनमध्ये माझ्याकडे फेसवॉश मी यूजच करत नव्हते, स्किनवरती बिलकुल नाही फेसवॉश मी यूज करत नव्हते. तर मी बेसन पीठ किंवा मसूरच्या डाळीचं पीठ ह्या दोन गोष्टी वापरल्या आहेत आणि या दोन गोष्टी मी रेग्युलर वर्षानुवर्षे वापरत वापरण्यात आलेत माझ्या आणि त्याचा फरक मला दिसला. बाकी कसं होतं म्हणजे जेनेटिकली तुमच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल आणि त्याच्यामुळे स्किनवरती काही त्रास होत असेल किंवा उठलं असेल तर ते जाईल की नाही, डार्क स्पॉट जातील की नाही हे मला काही सांगता येणार नाही आत्ता. अदरवाईज याने फरक पडतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे. आज बघा इथे काय आले माझ्याकडे, गुलाबी कलरची लिली एवढी सुंदर दिसते ना. ही ना जास्त टिकत नाही, हे खूप कडक ऊन आलं ना सुकून जाणार. त्याच्यामुळे मी झाडांना म्हणजे ही फुलं जी आहेत ना देवाला सुद्धा घालू नाही शकत. आणि याला तर आता बहर याचा संपला ऑलमोस्ट. हे बघा किती फुलं येऊन गेलेत, खूप जास्त फुलं येऊन गेलेत याला. एकदम व्यवस्थित खिचडी झालेली आहे. जर तुम्हाला अजून थोडंसं लिक्विड हवे असेल ना तर अजून पाणी घालू शकता, पण गरज नाही असं वाटतंय मला तरी. माझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे, कारण एकदम सुका नाही झालेला. हे बघा खाली आहे थोडंसं पाणी, एकदम छान झाले.
आत्ता वाजलेले आहेत साडेपाच आणि आज चहाला सुट्टी देऊन विचार केला की चहा न घेता सरळ आपण कलिंगडच खावेत. मग असे मस्तपैकी कलिंगड काढून त्याच्यावरती मीठ पसरलं आणि खायला घेते. आणि इथे शर्विल पण झोपलाय अजून. झालं का खेळून? चल आपल्याला जायचंय बर्थडेला शर्विल, चला. अरे बापरे पडेल. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बस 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 झालं बस झालं, नको इकडे जास्त जाऊ. चल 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 चल, बस झालं. हा गेला. हा, किती वेळ झाला असाच खेळत बसलाय, यायचंच नाहीये त्याला. झालं, जायचं आपण Sharvil? Bye, tata, bye bye. ऐ इकडे इकडे, मी जाते. Bye, tata, see you, tata, bye.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
पळा पळा पळा, चला चला, बाय, मी गेले. हा.
धन्यवाद.